हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे नाचणीची भाकरी. तर नाचणीची भाकरी बनवण्यासाठी मी सर्वप्रथम एका ताटामध्ये नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मी पीठ चांगलं मळून घेणार आहे. पिठाचा चांगला एकजीव गोळा करून घ्यायचा आहे व त्याला 2 ते 3 मिनटं व्यवस्थित हाताने मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली भाकर व्यवस्थित बनेल आणि ती मध्ये तुटणार नाही. आता पिठाचा गोळा तयार झालेला आहे. त्याला व्यवस्थित गोल करून त्याची आता आपण भाकर थापून घ्यायची आहे. भाकर थापण्यासाठी मी आधी थोडंसं पीठ खाली टाकणार आहे, त्यावर आपला पिठाचा गोळा टाकून व्यवस्थित भाकर गोल थापून घ्यायची आहे. आता आपण भाकर थापून झालेली आहे. तव्यावर ही भाकर टाकून त्याला वरच्या साईडला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून आपली भाकर तुटणार नाही. दोन्ही बाजूनी भाकर व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपली भाकर रेडी झालेली आहे. धन्यवाद.